नमस्कार मित्रांनो, Study First MPSCच्या वन लायनर चालू घडामोडी सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण या सिरीजचा 9वा भाग कव्हर करतोय. So let's start. तर बघा, भारताचे मुख्य जलतज्ञ यांचं नाव काय आहे? तर राजेंद्र सिंग हे भारताचे मुख्य जलतज्ञ आहेत, हे लक्षात ठेवायचं. नेक्स्ट बघा, लॉस एंजल्स येथे पार पडलेल्या 66व्या ग्रॅमी पुरस्कार सोहळ्यात ग्रॅमी पुरस्कार मिळालेले भारतीय कोण? तर याच्यामध्ये बघा, झाकीर हुसेन, त्यानंतर शंकर महादेवन आणि राकेश चौरसिया हे भारतीय आहेत, त्यांना ग्रॅमी पुरस्कार भेटलेला आहे. त्यानंतर पश्तो आणि ॲज we speak to यासाठी 2 ग्रॅमी पुरस्कार कोणाला मिळाले? तर झाकीर हुसेन आणि राकेश चौरसिया यांना मिळालेले आहेत, लक्षात ठेवायचं. त्यानंतर बघा, झाकीर हुसेन यांचे 3 ग्रॅमी पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेले सादरीकरण कोणते? तर this moment एक, त्यानंतर पश्तो आणि ॲज we speak असे 3 सादरीकरण हे झाकीर हुसेन यांचे आहेत आणि त्यांना 3 ग्रॅमी पुरस्कार भेटलेले आहेत. नेक्स्ट, सर्वोत्कृष्ट ग्लोबल म्युझिक अल्बम या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला शक्ती बँडचा अल्बम कोणता? तर this moment हा या शक्ती बँडचा अल्बम आहे, हे लक्षात घ्यायचं. त्यानंतर शक्ती फ्युजन बँडमधील ग्रॅमी पुरस्कार विजेते कोण? तर झाकीर हुसेन आणि शंकर महादेवन. अशा पद्धतीने हे सगळे ग्रॅमी पुरस्कारमधले विजेते लक्षात ठेवायचे. त्यानंतर 77वा बाफ्टा पुरस्कार 2024 याच्यामध्ये जर आपण बघितलं तर सर्वोत्कृष्ट चित्रपट हा ओपनहायमर याला भेटलेला आहे. त्यानंतर सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक क्रिस्तोफर नोलान आणि सर्वोत्कृष्ट अभिनेता किलियन मर्फी आणि सर्वोत्कृष्ट अभिनेत्री एमा स्टोन. त्यानंतर बघा, नुकतेच निधन झालेले डॉक्टर नित्या आनंद यांनी शोधून काढलेली पहिली मौखिक गर्भनिरोधक गोळी कोणती? तर सहेली हे त्याचं नाव होतं. त्यानंतर देशातील पहिल्या ATMचे जनक यांचं नाव काय? तर जॉन शेफर्ड बॅरन हे देशातील पहिल्या ATMचे जनक आहेत. त्यानंतर भ्रष्टाचार धारण निर्देशांक 2023, सर्वात कमी भ्रष्टाचारी देश कोणता आहे? तर डेन्मार्क आणि सर्वाधिक भ्रष्टाचारी देश हा सोमालिया आहे. भारताचा याच्यामध्ये 93वा क्रमांक आहे, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर हा जो निर्देशांक आहे तयार करणारी संस्था कोणती? तर ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल ही संस्था आहे. त्यानंतर हेनली पासपोर्ट निर्देशांक 2024 नुसार भारताचा क्रमांक किती आहे? 82वा आहे आणि पहिला देश याच्यामध्ये कोणता येतो? सिंगापूर. त्यानंतर 96वा ऑस्कर पुरस्कार 2024. सो हा जो ऑस्कर पुरस्कार आहे लॉस एंजलिसमध्ये पार पडला. तर याच्यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट हा ओपनहायमर या चित्रपटाला भेटलेला आहे. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक क्रिस्तोफर नोलान, त्यानंतर सर्वोत्कृष्ट अभिनेता किलियन मर्फी आणि सर्वोत्कृष्ट अभिनेत्री एम्मा स्टोन.
नेक्स्ट, सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता कोण आहे? तर रॉबर्ट डाउनी ज्युनियर. आणि सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री the wine Joy Randolph ही सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री आहे. त्यानंतर सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय चित्रपट the zone of interest, सर्वोत्कृष्ट माहितीपट वॉर is over. त्यानंतर सर्वाधिक नामांकने व सर्वाधिक पुरस्कार भेटणारा चित्रपट कोणता आहे? तर ओपनहायमर. आणि या पुरस्कारात श्रद्धांजली वाहण्यात आलेले दिवंगत मराठी कलाकार कोण? तर नितीन देसाई. त्यानंतर या पुरस्कारात बार्बी या चित्रपटातील What Was I Made For या गाण्यासाठी पुरस्कार मिळालेले बहीण भाऊ कोण? तर बाली एलिश आणि फिनिज हे दोन बहीण भाऊ आहेत. त्यानंतर 2024 मध्ये भारतात मुंबईत पार पडलेल्या 71व्या मिस वर्ल्डची विजेती कोण आहे? तर क्रिस्टिना पिचकोवाने आणि ही झेक रिपब्लिक या देशाची आहे. नेक्स्ट, भारत आणि ब्रिटन यांच्यातील व्यापार संबंध वाढवण्याच्या योगदानाबद्दल ब्रिटनचा मानद नाईटहूड सन्मान Knight Commander of the Most Excellent Order of the British Empire हा सुनील मित्तल यांना देण्यात आला आहे, हे लक्षात ठेवायचं. नेक्स्ट, प्रिट्झकर आर्किटेक्चर पुरस्कार 2024 रिकेन यामामोटो जपानचे हे त्यांना भेटलेला आहे. त्यानंतर हवामान बदलावरील लेखनासाठी 2024चा इरॅस्मस पुरस्कार अमिताभ घोष यांना देण्यात आला आहे. त्यानंतर 33वा सरस्वती सन्मान 2023 हा प्रभा वर्मा यांना देण्यात आलेला आहे. त्यानंतर 2023चा मराठी भाषेतील अनुवादासाठीचा साहित्य अकादमी पुरस्कार हा अभय सदावर्ते यांना देण्यात आला आहे. नेक्स्ट, यशवंत चव्हाण राष्ट्रीय पुरस्कार 2023 हा डॉक्टर सौम्या स्वामीनाथन यांना देण्यात आलेला आहे. त्यानंतर पहिला राष्ट्रीय क्रिएटर्स पुरस्कार 2024चे वितरण करणारे मंत्रालय the Ministry of Electronics and Information Technology. त्यानंतर रंगभूमी किंवा अभिनय क्षेत्रातील कामगिरीसाठी संगीत नाटक अकादमी पुरस्कार जाहीर करण्यात आलेले मराठी अभिनेते कोणते? तर अशोक सराफ. नेक्स्ट, संगीत क्षेत्रातील कामगिरीसाठी संगीत नाटक अकादमी पुरस्कार 2022चा देवकी पंडित आणि 2023चा निलाद्री देवी यांना देण्यात आला आहे. त्यानंतर नाटोचा 32वा सदस्य कोणता आहे? तर स्वीडन. नेक्स्ट, पाकिस्तानचे 24वे पंतप्रधान शहबाज शरीफ. त्यानंतर पाकिस्तानमधील प्रथम महिला मुख्यमंत्री मरियम नवाज ह्या पंजाब प्रांताच्या मुख्यमंत्री आहेत आणि पाकिस्तानमध्ये त्या पहिल्याच महिला मुख्यमंत्री झाल्यात, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर देशाच्या राज्यघटनेत महिलांना गर्भपाताचा अधिकार देणारा जगातील पहिला देश कोणता आहे? तर फ्रान्स. त्यानंतर हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंग सैनी. नेक्स्ट, पंतप्रधान यांच्या हस्ते उद्घाटन झालेला अहो सेनापती लचित बोरफुन यांचा शौर्याचा पुतळा कुठे आहे? तर आसाममधील जोरहाट या ठिकाणी उभारण्यात आला आहे. नेक्स्ट, बालविवाह रोखण्यासाठी मुस्लिम विवाह व घटस्फोट कायदा रद्द करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी देणारे राज्य कोणते? तर आसाम.
नेक्स्ट, पहिल्यांदाच मतदान करणारे तरुणांसाठी निवडणूक आयोग व केंद्रीय शिक्षण मंत्रालय आणि माहिती प्रसारण मंत्रालयाने सुरू केलेली मोहीम कोणती? तर मेरा पहिला वोट देश के लिए ही मोहीम आहे. त्यानंतर निवडणूक आयोगाने राज्यात मतदान केंद्रावर मतदारांची संख्या वाढवण्यासाठी मिशन 414 सुरू केलं. राज्य कोणतं? तर हिमाचल प्रदेशमध्ये मिशन 414 सुरू केलं. त्यानंतर लोकसभा निवडणूक 2024 साठी पंजाबचा स्टेट आयकॉन कोण आहे? तर शुभमन गिल आहे, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर मंदिरावर कर आकारणारे देशातील पहिले राज्य कर्नाटक. त्यानंतर बघा, लोकसभा 2024 त्या इलेक्शनचे देशातील टप्पे किती होते? तर 7 आणि महाराष्ट्रात किती टप्पे होते? तर 5. त्यानंतर जगातील पहिले वैदिक घड्याळ हे उज्जैन मध्य प्रदेशमध्ये स्थापन करण्यात आलं आहे. त्यानंतर फ्रान्सचा Knight of the Legion of Honour पुरस्कार प्राप्त भारतीय शशी थरूर. त्यानंतर जगातील सर्वात उंच 359 मीटर सिंगल आर्च रेल्वे पुलाचे नाव काय? तर चिनाब रेल्वे पूल असं त्याचं नाव आहे, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर जगातील सर्वात लांब दुपदरी बोगदा कोणता? तर सेला बोगदा, अरुणाचल प्रदेश. देशातील पहिला पाण्याखालील मेट्रो प्रकल्प कलकत्ता. त्यानंतर जागतिक व्यापार संघटनेची 13वी मंत्रिस्तरीय परिषद 2024 कुठे आयोजित करण्यात आली? तर अबुधाबी. त्यानंतर देशातील पहिल्या इलिव्हेटेड अर्बन एक्सप्रेसवेचे नाव काय? तर द्वारका एक्सप्रेसवे देशातील पहिल्या एलिव्हेटेड अर्बन एक्सप्रेसवेचे नाव आहे. नेक्स्ट, द्वारका म्हणजे गुजरात येथे देशातील सर्वात लांब केबल स्टेड पुलाचे नाव काय आहे? तर सुदर्शन सेतू. भारतातील पहिले गतिशक्ती संशोधन चेअर कुठे आहे? तर भारतीय व्यवस्थापन संस्था शिलाँग या ठिकाणी स्थापन करण्यात आले. नेक्स्ट, महिलांमध्ये वाढत्या स्तनाच्या कर्करोगाचे लवकर निदान होऊन प्रतिबंध करण्यासाठी हरियाणा सरकारचा उपक्रम कोणता? तर सवेरा उपक्रम. त्यानंतर देशात प्रथमच विधवा पुनर्विवाह प्रोत्साहन योजना राबवणारे राज्य कोणते? तर झारखंड. 8 मार्च जागतिक महिला दिन आणि या दिनाची थीम काय आहे? तर Invest in Women, Accelerate Progress. त्यानंतर बघा, IQ air Switzerland या संस्थेचा जागतिक हवा गुणवत्ता अहवाल 2023. यामध्ये काही पॉईंट बघू. तर जगातील सर्वात प्रदूषित शहर कोणते? तर भारतातील बेगुसराई. जगातील सर्वाधिक प्रदूषित देश बांगलादेश आणि भारताचा क्रमांक किती येतो? तर तिसरा क्रमांक येतो, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर जगातील सर्वाधिक प्रदूषित राजधानी ढाका आणि पहिल्या 5 सर्वाधिक प्रदूषित शहरात भारतीय शहरे किती आहेत? तर 4 आणि पहिल्या 10 सर्वाधिक प्रदूषित शहरामध्ये भारतीय शहरे 9 आहेत, हे लक्षात घ्यायचं. त्यानंतर हायड्रोजन फ्युएल सेलवर चालणारी देशातील पहिली स्वदेशी फेरीबोट सुचेथा सुरू करण्यात आलेले ठिकाण कोणते? तर कोची, केरळ. आणि रिलायन्स इंडस्ट्रीज आणि रिलायन्स फाउंडेशन यांनी अनंत अंबानी यांच्या नेतृत्वाखाली 3000 एकरवरील वन्य प्राण्यांचे बचाव व पुनर्वसन केंद्र सुरू केले, त्याचे नाव वनतारा. त्यानंतर महाराष्ट्रातील चौथे महिला धोरण लागू होण्याची तारीख काय? 8 मार्च 2024.
त्यानंतर पर्यटनासाठी काश्मीरमध्ये जमीन खरेदी करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर महाराष्ट्र. नेक्स्ट, छत्रपती शिवाजी महाराज अध्यासन केंद्र स्थापन करणारे विद्यापीठ कोणते? तर दिल्लीमधील JNU. त्यानंतर 2023-24 सालचा रणजी करंडक कोणी जिंकला? तर मुंबईने जिंकला आणि हा 42व्यांदा रणजी करंडक त्याने जिंकलेला आहे. नेक्स्ट, दुसरी वुमन्स प्रीमियर लीग 2024 चे विजेतेपद कोण आहे? तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरू. आणि दुसरी वुमन प्रीमियर लीग 2024 मध्ये ऑरेंज कॅप एलिस पेरी आणि पर्पल कॅप कोणाला? तर श्रेयांका पाटील यांना भेटलेला आहे. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय कसोटी क्रिकेटमध्ये 700 बळी घेणारा जगातील पहिला वेगवान गोलंदाज कोण? तर जेम्स अँडरसन. नेक्स्ट, चौथी खेलो इंडिया विद्यापीठ स्पर्धा ठिकाण कुठे? तर आसाम, अरुणाचल प्रदेश, मेघालय, मिझोरम, नागालँड, सिक्कीम आणि त्रिपुरा म्हणजेच पूर्वांचलमध्ये या चौथी खेलो इंडिया स्पर्धा आयोजित केल्या होत्या. याच्यामध्ये सर्वाधिक पदके पटकावणारे विद्यापीठ कोणते? तर चंदीगड विद्यापीठाने सर्वाधिक पदके पटकावली होती. भारत पेट्रोलियमच्या स्पीड पेट्रोलसाठी ब्रँड अँबॅसेडर कोण आहे? तर नीरज चोप्रा. त्यानंतर 10व्या प्रो कबड्डी लीगचे विजेतेपद पुणेरी पलटण. नेक्स्ट, भारतीय निवडणूक आयोगाने राष्ट्रीय अपंगत्व प्रतीक म्हणून घोषित केलेला दिव्यांग खेळाडू कोण आहेत? तर शीतल देवी. नेक्स्ट, आशियातील पहिली रिव्हर राफ्टिंग चॅम्पियनशिप स्पर्धा हिमाचल प्रदेशमधील शिमला या ठिकाणी आयोजित केली होती. नेक्स्ट, देशातील पहिली स्वदेशी फास्ट ब्रीडर अणुभट्टी कल्पकम अणुभट्टी तामिळनाडू. त्यानंतर रिलायन्स इंडस्ट्रीज समूहाने सुरू केलेल्या ChatGPT शैली सेवेचे नाव काय? हनुमान. देशातील पहिले सरकार समर्थित OTT platform सुरू करणारे राज्य कोणते? तर केरळ. त्यानंतर इरिस नावाच्या देशातील पहिल्या ह्युमनॉइड किंवा जनरेटिव्ह AI शिक्षिकेचे अनावरण कुठे करण्यात आले? तर केरळ या राज्यामध्ये करण्यात. भारताच्या गगनयान या मानवी अवकाश मोहिमेत सहभागी होणारे 4 अंतराळवीर कोणते कोणते? तर त्यांची नावं आपण लक्षात ठेवू. प्रशांत नायर, अजित कृष्णन, अंगद प्रताप आणि शुभांशु शुक्ला. नेक्स्ट, विक्रम साराभाई स्पेस सेंटरने गगनयान अंतराळ उड्डाण मोहिमेदरम्यान अंतराळवीरांना मदत करण्याच्या उद्देशाने विकसित केलेले बहुउद्देशीय ॲप कोणते? तर सखी ॲप. नेक्स्ट, चंद्राच्या भूमीवर यान उतरवणारी जगातील पहिली खाजगी कंपनी इंट्युटिव्ह मशीन्स. त्यानंतर इस्रोचे दुसरे प्रक्षेपण केंद्र कुठे स्थापन करण्यात येणार आहे? स्पेस पोर्ट, तर कुलसेकरीपट्टिनम, तामिळनाडू. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय शस्त्रास्त्र हस्तांतरण अहवाल 2019-23 नुसार सर्वाधिक शस्त्र आयात करणारा प्रथम क्रमांकाचा देश भारत आहे. त्यानंतर याच अहवालानुसार सर्वाधिक शस्त्रे निर्यात करणारा देश अमेरिका. भारतीय नौदलाने मालदीवपासून जवळ लक्षद्वीप वरील मिनिकॉय बेटावर सज्ज केलेला तळ, त्याचं नाव काय आहे? तर INS Jatayu.
INS Jatayu हे नाविक तळ आहे, जहाज नाही. त्यानंतर दोस्ती 16 हा युद्ध सराव भारत, मालदीव आणि श्रीलंका तटरक्षक दलांचा सराव आहे, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर धर्मा गार्डियन हा भारत आणि जपान यांचा लष्करी सराव आहे. लॅमितिये युद्ध सराव भारत आणि सेशल्स यांच्या दरम्यान होतो. त्यानंतर सी डिफेंडर्स हा तटरक्षक दलांमधील सराव हा भारत व अमेरिका यांच्या दरम्यान होतो. त्यानंतर समुद्र लक्ष्मण नौदल युद्ध सराव भारत व मलेशिया यांच्या दरम्यान होतो. त्यानंतर सीमा सुरक्षा दलाची पहिली महिला स्नायपर कोण आहेत? तर सुमन कुमारी. नेक्स्ट, मिशन दिव्यास्त्र काय आहे? तर हे अग्नि 5 या आंतरखंडीय क्षेपणास्त्रावर बसवलेल्या बहुलक्षभेदी प्रक्षेपक multiple independently targetable redentry vehicle आहे, त्याचे अद्ययावत तंत्रज्ञान आहे मिशन दिव्यास्त्र. त्यानंतर देशाचे दुसरे लोकपाल न्यायमूर्ती अजय माणिकराव खानविलकर. त्यानंतर दोन नवे केंद्रीय निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर ज्ञानेश कुमार आणि सुखबीर सिंग संधू हे दोन नवे केंद्रीय निवडणूक आयुक्त, त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाचे अध्यक्ष किशोर मकवाना. भारतीय पॅरालिम्पिक समितीचे अध्यक्ष देवेंद्र झांझरिया आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी श्री उर्विंदर पाल सिंग मदन. ठीक आहे. त्यानंतर इस्रायल वॉर डायरी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर विशाल पांडे. त्यानंतर बघा, संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम या संस्थेतर्फे जाहीर केलेल्या मानव विकास निर्देशांकानुसार 2022 नुसार भारताचा क्रमांक 134 आहे. त्यानंतर भारताचे HDI मूल्य 0.644 आहे. याच्यामध्ये प्रथम तीन क्रमांकाचे देश कोणते? तर स्वित्झर्लंड, नॉर्वे आणि आईसलँड आणि शेवटच्या क्रमांकाचा देश आहे सोमालिया. त्यानंतर लिंग असमानता निर्देशांक 2022 नुसार भारताचा क्रमांक 108 आहे, हे लक्षात ठेवायचं. Next, Sustainable Development Solution Network या संस्थेतर्फे जाहीर होणारा जागतिक आनंदी अहवाल 2024 नुसार भारताचा क्रमांक 126वा आहे 143 देशामध्ये. याच्यामध्ये पहिल्या क्रमांकाचा देश कोणता आहे? तर फिनलंड. सलग सातव्यांदा फिनलंड हा प्रथम क्रमांकावर आहे, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर नुकतेच निधन पावलेले अमीन सयानी हे संबंधित असलेले क्षेत्र कोणते? तर हे ज्येष्ठ रेडिओ निवेदक होते, हे लक्षात ठेवायचं. सो अशा प्रकारे आजच्या या दिवसाच्या 100+ वन लायनर चालू घडामोडी आपण कव्हर केलेल्या आहेत. तुम्ही चांगल्या पद्धतीने या एक्झामच्या दृष्टीने कव्हर करा. येणाऱ्या एक्झामसाठी तुम्हाला नक्कीच यांचा फायदा होणार आहे. आणि आतापर्यंत तुम्ही आपले जे आधीचे सेशन्स बघितले नसतील तर ते सुद्धा बघून घ्या. जवळजवळ आता आपला हा 9वा सेशन कंप्लीट झालेला आहे आणि आपण 900+ वन लायनर चालू घडामोडी कव्हर केलेला आहे. सो हा एक्झामच्या दृष्टीने तुम्हाला खूप चांगला डेटा तुमच्यासमोर अवेलेबल होतो. याच्या PDF सुद्धा मी आपल्या Study First MPSCचा टेलिग्राम चॅनल आहे, त्याच्यावर मी अपलोड करत असतो. सो तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या PDFची मी लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ही PDF download करू शकता आणि रिव्हिजनसाठी वापरू शकता. सो आत्तापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचप्रकारे तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा, त्यामुळे त्यांना सुद्धा करंट अफेअर्सचा चांगल्या प्रकारे आवाका येऊन जाईल. आणि या व्हिडिओचा कंटेंट आवडला तर तुम्ही नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा. सो या ठिकाणी आपण थांबतोय, भेटूया पुढच्या सेशनमध्ये. Thank you.